Twenty twenty फोरमध्ये money manifestation हे तुमचं goal आहे का? Money manifestation हे तुमचं goal असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale. Money मॅनिफेस्ट करताना आपण काय गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे आणि आपलं money manifestation कसं इझी आपल्याला करता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि अशा प्रकारचे आणखी व्हिडिओज याच्या पुढे सुद्धा येणार आहेत. तुम्हाला असे व्हिडिओज बघायला आवडत असतील, असे टिप्स तुम्हाला व्हॅल्युएबल वाटत असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. याच्या पुढे मी आणखी असे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईन. जेव्हा आपल्याला money मॅनिफेस्ट करायचा असतो तेव्हा एक गोष्ट, महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे आणि ती म्हणजे clarity. Money manifestation करत असताना बरेच जण काय करतात, असं एक ॲफर्मेशन म्हणतात किंवा अशा व्हिज्युअलायझेशन असतं त्यांचं किंवा असं त्यांच्या मनामध्ये असतं की मी श्रीमंत आहे, माझ्याकडे पैसा येतो आहे, असं ते स्वतःला सांगत असतात. अशा प्रकारे मॅनिफेस्टेशन करत असतात. पण हे एक जनरिक मॅनिफेस्टेशन आहे, याच्यामध्ये कुठेही काही clarity नाही आहे. श्रीमंत म्हणजे किती श्रीमंत? प्रत्येकाची श्रीमंतीची डेफिनेशन वेगळी असते. तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे म्हणजे नक्की तुम्हाला किती पैसा अट्रॅक्ट करायचा आहे, किती पैसा तुमच्याकडे आला किंवा तुम्हाला किती पैसा मिळाला तर तुम्ही स्वतःला श्रीमंत समजाल. थोडक्यात म्हणजे तुमचा एंड रिझल्ट तुम्हाला काय हवा आहे. ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये म्हणजे thirty first December twenty twenty फोरला तुम्हाला किती पैसे तुमच्याकडे आलेले हवे आहेत, किती पैसे तुम्हाला या एका वर्षामध्ये मॅनिफेस्ट करायचे आहेत, ही clarity तुम्हाला आधी ठेवली पाहिजे. समजा तुम्हाला वन सी आर मॅनिफेस्ट करायचे आहेत किंवा पन्नास लाख मॅनिफेस्ट करायचे असतील, कोणाला दहा लाख असेल, कोणाला एक लाख असेल, व्हॉटेवर तुमची जी काही अमाऊंट असेल, हा एक आकडा, ही अमाऊंट आधी एक क्लिअरली तुमच्या माइंडमध्ये तुम्हाला ठेवली पाहिजे. या clarity असण्याचं कारण काय आहे? ही clarity असण्याचं कारण हे आहे की जेव्हा ही clarity असते तेव्हा त्या क्रिएशनला युनिव्हर्समध्ये सुरुवात होते. आपण या clarity ने जेव्हा मॅनिफेस्ट करायला लागतो तेव्हा युनिव्हर्समध्ये ही आपली clarity, ही आपली अमाऊंट जी आहे ही क्रिएट व्हायला सुरुवात होते. तशा टाईपच्या अपॉर्च्युनिटीज आपल्याकडे येतात, तसे आयडियाज आपल्याला आपल्याकडे येतात, तसे आपल्याकडे बिझनेस अपॉर्च्युनिटीज किंवा जॉब अपॉर्च्युनिटीज येतात. अशा गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागतात की ज्यामधून आपलं जे काही goal आहे, money goal आहे, कंप्लीट व्हायला लागतं.
आणि याच्यासाठीच एक clarity असणं खूप महत्त्वाचं आहे. ही clarity जर नसेल तर श्रीमंत व्हायचंय म्हणजे काय हे युनिव्हर्सला समजत नाही. युनिव्हर्सच्या दृष्टीने सगळेच लोक श्रीमंत असतात इनफॅक्ट, कारण प्रत्येकाकडे काही ना काही असतंच. कोणाकडे झिरो गोष्टी आहेत किंवा झिरो पैसे आहेत असं होत नाही. मग श्रीमंत व्हायचं आहे म्हणजे नक्की काय? श्रीमंत किंवा श्रीमंत मी आहे याची तुमची डेफिनेशन काय आहे हे क्लिअरली युनिव्हर्सला सांगावं लागतं. आणि ही जेव्हा clarity राहते तेव्हा ते मॅनिफेस्ट व्हायला लागतं, त्या क्रिएशनला सुरुवात होते. आणि याच्या पुढची महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे हा जो नंबर आहे, ही जी अमाऊंट आहे, ही चेंज करायची नाही. मॅनिफेस्टेशन करत असताना असं होतं की आपल्याकडे पैसे यायला लागतात आणि आपल्याला असं वाटतं माझं हे मॅनिफेस्टेशन वर्क करत आहे, माझ्याकडे पैसे येत आहेत, तर माझा जो अमाऊंट आहे, माझ्या माझं जे मॅनिफेस्टेशन मला money करायचं आहे, तो जो आकडा आहे, ती जी अमाऊंट आहे ही मी आता वाढवली पाहिजे असं वाटायला लागतं. आणि जेव्हा आपण ती अमाऊंट वाढवतो तेव्हा एक कन्फ्युजन क्रिएट होतं. युनिव्हर्समध्ये कन्फ्युजन क्रिएट होतं की नक्की मॅनिफेस्ट करायचं काय आहे. तो पहिलेचं पहिलेचा जो आकडा होता ते मॅनिफेस्ट करायचं आहे की ही नवीन नवीन जो हा आकडा आहे, ही नवीन जी अमाऊंट आहे हे मॅनिफेस्ट करायचं आहे. कारण पहिल्या अमाऊंटसाठी क्रिएशनला सुरुवात झालेली असते आणि आता नवीन ऑर्डर जेव्हा जाते युनिव्हर्समध्ये तेव्हा तिथे कन्फ्युजन क्रिएट होतं आणि नक्की काय मॅनिफेस्ट करायचं आहे हे युनिव्हर्सला समजत नाही. आणि या कन्फ्युजनमुळे आपण सेल्फ सबोटाज करत असतो. या कन्फ्युजनमुळे जी काही अमाऊंट आपल्याकडे येत असते, आपलं जे मॅनिफेस्टेशन व्हायला सुरुवात झालेली असते, हे कुठेतरी थांबून जातं आणि आपल्याकडे जो पैसा येत असतो हा पहिलेसारखा येत नाही आणि आपल्याला समजत नाही अचानक असं का झालं, पैसा येत होता आणि अचानक पैसा येणं कमी का झालं, बंद का झालं, आपणही असे कन्फ्यूज होऊन जा जातो. या गोष्टीचं, या कन्फ्युजनचं कारण आपल्या या मॅनिफेस्टेशन मिस्टेकमध्ये असतं की आपण तो जो आकडा असतो, ती जी अमाऊंट असते ही आपण चेंज केलेली असते. इथे कुठे कुठेतरी आपण ग्रीडी होतो, कुठेतरी आपल्यामध्ये ग्रीडीनेस येतो की एवढं मिळतं आहे तर आणखी आपण मॅनिफेस्ट करूया, हा ग्रीडीनेस येतो.
पण इथे आपल्याला केअरफुल राहायला पाहिजे आणि आपला मॅनिफेस्टेशनचा जो आकडा आहे हा चेंज करायचा नाही. सेम गोष्टी आपण करत राहायच्या, आणखी आणखी प्रयत्न करत राहायचे आणि thirty first December twenty twenty फोरमध्ये तुमचं मॅनिफेस्टेशन नक्की कंप्लीट होईल. म्हणजे या ड्युरेशनमध्ये, या वर्षामध्ये तुमचा जे काही money मॅनिफेस्ट तुम्हाला करायचा असेल, जो काही तुमचा आकडा आहे, जी काही तुमची अमाऊंट आहे, ही नक्की मॅनिफेस्ट होईल. मग तुम्हाला असं वाटत असेल की हे मॅनिफेस्टेशन झालं, एक अमाऊंट मॅनिफेस्ट झाली की त्याच्या पुढे काय? एक अमाऊंट जेव्हा आपल्याकडे कंटिन्युअसली यायला लागते तेव्हा ती आपली नवीन फ्रिक्वेन्सी होते, तो आपला नवीन पॉझिटिव्ह माइंडसेट होतो जास्त money साठी. आणि तो थोडा वेळ असाच राहिला काही सर्टन महिने, मे बी काही तीन महिने सलग तुम्हाला ती अमाऊंट मिळायला लागली की समजायचं की तो आपला नवीन माइंडसेट झालेला आहे. आणि जेव्हा सलग काही महिने तुम्हाला ती अमाऊंट मिळते मग त्याच्यानंतर तुम्ही तुमचा आकडा आणखी वाढवू शकता. मग नवीन आणखी अपग्रेडेड माइंडसेट तुम्ही परत क्रिएट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही money मॅनिफेस्ट करा. याच्यामध्ये सर्वप्रथम एक clarity ठेवा आणि जो काही तुमचा नंबर आहे तो परत परत चेंज करू नका. तो नंबर तुमच्याकडे यायला लागल्यावर काही महिने थांबा, तो नंबर तसाच येऊ दे, ती अमाऊंट तशीच तुमच्याकडे येऊ दे, तुमचा तो पॉझिटिव्ह money माइंडसेट सेट होऊ दे आणि मग तुम्ही परत नवीन गोल्स ठेवू शकता. मग तुम्ही आणखी वेगळे जास्त अमाऊंटचे गोल्स मग त्याच्यापुढे अशाच पद्धतीने ठेवून मॅनिफेस्टेशन करू शकता. मॅनिफेस्टेशन करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही टेक्निक्स वापरू शकता. मी माझ्यासाठी Ho'oponopono वापरते. Ho'oponopono हे माझं आवडीचं टूल आहे, टेक्निक आहे. हे वापरून मी माझ्या लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी मॅनिफेस्ट केल्या आहेत आणि तेच मी माझ्या स्टुडंट्सना सुद्धा शिकवत असते. तुम्हाला याच्याबद्दल आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या फ्री वर्कशॉपमध्ये या आणि हा वर्कशॉप अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करा. I hope आजच्या व्हिडिओतली ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होती. money मॅनिफेस्टेशनसाठी अशा टाईपचे आणखी व्हिडिओज तुम्हाला हवे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि फ्री वर्कशॉपसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.